देवांनीच आमची पूजा केली, वाघ भाग्य आमचं.
कार्तिक स्वामी हा महादेवाचा पोरगा आहे.
इथे झालेले आहे आमचे वडे करणं. सगळ्यांना हाय करून द्या. हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आणि आता आम्ही कुठे चाललोय? बूर. शंभू आत्ता झोपेतून नुकताच उठलाय, त्याची तयारी केली आणि आम्ही चाललेलो आहोत मोठ्या काकांच्या घरी. कालसारखं आजही महाशिवपुराण आहे. सो चला तुम्ही पण बाय करून द्या सगळ्यांना आता. हाय हाय हाय. आम्ही ना मुंबईला जाण्याआधी आवळे आणले होते. आता माझी कलाकुसर व्यवस्थित रचून ठेवले मी. आता यांना छान वाफ आणून घेतली आहे आणि मला करायची आहे आवळाकंठी. तुम्ही कशा पद्धतीची आवळाकंठी करता मला नक्की सांगा. आता मी यात काळं मीठ टाकणार आहे थोडंसं. आणि हे घरातच वाळवायचे म्हणे, जर उन्हात वाळवले ना तर ते काळे पडतात, त्यामुळे मी आता याला घरात वाळवते. पिठी साखर आणि काळं मीठ टाकून छान घरात वाळवणार आहे. 2-3 दिवसात आपली आवळाकंठी तयार होऊन जाईल.
कपडा बी दुसरा
शंभू आणि शंभूचा मित्र, शंभूला नवीन मित्र मिळाला.
तुमले बी वाटतं गरीब ना पोऱ्याले तर अजून 2 दिन.
शंभू तोंडातले बोटं काढ. नाच सगळीकडे, उभं राहा, उभं राहा, नाच. खाली ठेव. चला, आमच्या शंभूराजांना पाण्याची तहान लागली. मग काय खाऊ पाणी सगळं घेऊन आलेलीच असते. कुलूप लावले घराला, कारण सगळेजण कथेच्या ठिकाणी बसले. हा माझ्यासोबत असतो, त्यामुळे मला मनापासून कथा ऐकताच येत नाही. याला मध्येच उचक्या लागतात, मध्येच आई आऊ पाहिजे असतो, त्यामुळे सारखं मी इकडे येते जाते हे करत असते. आज ना आमच्याकडे हे जे महाराज आहे, जे कथा सांगताय, ते महाराज येणार आहे चहा नाश्त्यासाठी आमच्याकडे, म्हणजे इथेच मोठ्या घरी आमच्या. त्यामुळे आज आम्ही काहीतरी संध्यासाठी स्पेशल म्हणजे आलूवडे करणार आहे आणि चहा करणार आहे. काकूंना म्हटलं, काकू मी तुमच्या मदतीला येईलच. हे पाहून घ्या. शंभू काय आहे ना बदमाश.
हा मी कथा नाही ऐकू देत आम्हाला, याच्या मागे पाहत राहा. माझी एक बांगडी खेळता खेळता त्या एक मुलगा होता त्याला दिसली, खेळता खेळता फोडून टाकली त्यानेच. चला आता आज जातो बॅक टू कथेच्या ठिकाणी असंच म्हणावं लागेल. शंभू राजांचं खाऊन पिऊन झालंय झालंय की नाही? होतो बा भल्ला का? आज ना कथेमध्ये ते सांगणार आहे की कार्तिक स्वामी महादेवांचा मुलगा आहे पण पार्वतीचा नाही, मग त्याची आई कोण हे ते मस्त सांगणार आहे. आणि बाबांकडे लाजाळूचं झाड आहे, हात लागले लगेच त्याची पानं जी असतात आपल्या हात लागले की मिटून जातात.
की आईजवळ मी निघून जाईल. चंद्राच्या कलेप्रमाणे कार्तिक स्वामी तिकडे मोठे होत आहेत. एक दिवस नारद मुनी भगवान परमात्म्याचं भजन करीत करीत कैलास पर्वतावरती गेले. कार्तिक स्वामी हा महादेवाचा पोरगा आहे आणि पार्वतीचा नाही. कोणाचा पोरगा आहे?
गंगेचा.
गंगेचा पोरगा आहे. नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले शंभो.
आई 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 काय वाजव?
बोला नमः शिवाय ओम नमः शिवाय. भूमी तापायला लागली, झाडांची हवा बंद झाली, कोणाला श्वास घेता येत नाही, सगळ्यांना त्रास व्हायला लागला. सगळेच्या सगळे ऋषीमुनी देवी देवता महादेव आणि पार्वतीच्या जवळ आले. महादेवाने सांगितलं, शृंगी काम करा, उत्तर दिशामध्ये जा. कोणती दिशा?
उत्तर.
उत्तर दिशा. आणि उत्तर दिशामध्ये गेल्यानंतर जे पिलू आपल्या आईपासून दूर झालेलं असेल ना, त्या प्राणाचं मुंडकं कापून आणा. देशामध्ये हत्तीनीचं पिल्लू तिच्यापासून वेगळं झालं होतं, त्याला आई सापडत नव्हती. या गणांनी केलं काय, त्या हत्तीच्या पिल्लूचं मुंडकं कापलं, महाधडावरती ठेवलं आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केला. नायक नावाचा पोरगा त्या ठिकाणी जिवंत झाला. गणेश भगवान की जय. आणि सगळ्या हळूहळू शंकर पार्वती बुवा. पण गणपती काही जात नाही बरं, लक्ष माझ्याकडे करा.
हे आले कार्तिक स्वामी बरं का, हे गणपती बाप्पा तिथेच उभे.
गणपती जात नाही. महादेवाने गणपतीकडे पाहिलं आणि महादेवाने गणपतीला सांगितलं, दादा अरे तू लवकर जाय, पहिल्याच तुझ्या गाडीला स्पीड नाहीये.
<laughs>
गणपतीची गाडी कोणती आहे? तुझ्या गाडीला स्पीड नाही, ती ऍव्हरेज देत नाही, टाइमपास काय करतोय? गणपती नमो नमः सिद्धी विनायक नमः. हळू अष्टविनायक नमः. गणपती बाप्पा 5 परिक्रमा मारल्या.
एक सोडून 5 परिक्रमा केल्या.
महादेवाने गणपती का रे? आई वडील हे पृथ्वीचं रूप असतात, पृथ्वीचं स्वरूप असतात, त्याच्यामुळे तुम्हाला एक सोडून मी 5 परिक्रमा केलेल्या आहेत. माळी माले बिकरी दे बायको कर मना लग.
चाललंय गणपती बाप्पाचे लग्न.
सिद्धी तू माळा टाकायची, समजलं या?
हे बा
आणि नंतर गणपती बाप्पा इकडे पहा बरं, तुम्ही टाकायचं रिद्धीच्या गळ्यामध्ये, नंतर टाकायची सिद्धी.
जिथे जाईल तिथे रिकामी काम. ए बाय पाहून घ्या.
देव लग्नम सुदिनंत देव.
सो गाईस चला, आरती झालेली आहे आणि आसन आपल्या आपले घेऊन मी घरी आली. पर्स घरात ठेवते. महाराज आता येणार आहे आमच्याकडे. काकू आधीच येऊन गेला, कारण आता आम्हाला करायचे आहेत गरम गरम आलू वडे त्यांच्यासाठी आणि चटणी काकू म्हणे मी आधीच करून ठेवते. सगळं करून ठेवलं आहे. आमच्या वड्याची सुद्धा तयारी करून झाली आहे. आणि ते काकू आता म्हणे मी गरम गरम करण्यासाठी आधी पीठ, भज्याचं पीठ भिजवून घेते. म्हटलं मी तुम्हाला गोळे करून देते आणि गोळे वडे तळू लागते. इथे झालेले आहे आमचे वडे करणं, बरेचसे तळून झाले. काकू मला गोल गोल करून देत आहे. आता त्यांना म्हटलं मी तळते.
20-25 करून ठेव बेटा, 20-25.
हो हो काकू करून ठेवते. काकू मला गोळे तयार करून देत आहे आणि मी म्हटलं काकू तुम्ही बसा, मी तळून घेते. तसं लावा काकू त्यांना.
केमिकलचा. रामकृष्ण.
या.
देवांनीच आमची पूजा केली, आज भाग्य आमचं.
कॉलेजच्या जवळ.
हा हा हा, तुम्ही कार्यक्रमासाठी येत आहे का मग?
हो.
हा सगळ्यात मोठा भाऊ.
फक्त आपली सांगण्याची पद्धत योग्य पाहिजे.
नाश्ता करून झालेला आहे. आलू वडे केले होते, गोड चटणी, तिखट चटणी. शंभू आणि ते शंभूने शोनपापडी खाल्ली आहे. आणि घरच्यासाठी आम्ही पुन्हा पॅकिंग करून गेलेलो आहेत. आई पप्पा गेले गाडीवर. आता शंभूच्या पप्पाची वाट पाहते आणि त्यांच्यासाठी आ हो केलं ना, येईल ना उद्या व्हिडिओ. हे बघा पसारा मांडून ठेवला आणि आता शंभूची गंमत बघा, शंभू कसं करतो त्याच्या पप्पाला.
हे उडून पाहिजे का? उडून पाहिजे, त्यासाठी काय करावं लागतं? त्यासाठी सा असं म्हणावं लागतं, तेव्हा झाकण उडून देतात. हा हा, त्यानंतर अजून काय म्हणायचं असतं पुढे? हे वा,
कसं
हे वा, हा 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 हा.
हा, असं केलं की लगेच उघडून मिळतं. आता आता
टाळ वाजव बरं, कसे वाजवायचे टाळ? हा वाजवा टाळ बाई, बाबू टाळ वाजव नीट, टाळा धरून दे.
ये.
Very good, छान.
आणि असं म्हणायचं वाजवता वाजवता सा, कसं सा म्हण, सा सा रे ग, असं म्हण म्हण.
आलेलो आहोत आणि आई पप्पा जेवण करताय. आम्ही वडे खाऊन आले होते मी, त्यामुळे जास्त भूक नव्हती आणि थोडेफार घरी पण वडे आणले होते, मग तर खाऊन आणले, त्याच्यामुळे भूक नव्हती, थोडीफार खाल्ली. आणि आता शंभू आणि आम्ही मस्ती करतोय, ती तुम्ही कंटिन्यू करतच आहात. शंभू आज दुपारी 2:30 वाजता उठलाय, तेव्हापासून आतापर्यंत जागा आहे. त्याला घरी आल्यावर ना रोज 5, 5:15ला तो झोपत होता, आज तो बिलकुल झोपला नाही आहे. घरी आलो, जेवण वगैरे झालेले आहे, मस्ती करून झाली, अंथरूण टाकले, आता झोपण्याची वेळ झालेली आहे. आणि आजच्या कथेपेक्षा उद्याची कथा मस्त राहणार आहे, कारण उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि मिरवणूकसुद्धा निघणार आहे संध्याकाळी आणि त्याआधी कथा होणार आहे. उद्या ते 12 ज्योतिर्लिंगांविषयी माहिती देणार आहे. मुळात काय ना, शंभू उठल्याशिवाय मी जाऊ शकत नाही. आता शंभू आज नेमका 2:30ला उठला, त्यानंतर मग मी त्याची तारीख, हो बेटा बॉडी बटर घेऊन आलाय, तो लावायचा आहे त्याला. तर शंभू आज नेमका 2:30ला उठला आणि त्यानंतर मग मी पुढे तिथे गेली होती. सो आणि काल जो त्यांनी प्रश्न सांगितला होता किंवा मी तुम्हाला आज जे कथेत सांगितलं आहे की कार्तिक स्वामी हे माता पार्वतीचे नाही तर कोणाचे पुत्र आहे, तर कार्तिक स्वामी हे माता गंगेचे पुत्र आहे. याचे ओ बेटा हो देते, याविषयीचा माझा एक व्हिडिओ लवकरच येईल आणि या विषयीची सविस्तर माहिती त्या व्हिडिओ तुम्हाला दिलेली असेल. लवकरच तो व्हिडिओ पण मी अपलोड करेल आता. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. आजी.